अ, या प्रकरणी सुजलराम समुद्रे या युवकाचा काल लग्नाच्या रिसेप्शनचा आणि लग्नाचा कार्यक्रम साहिल लॉन बडनेरा या ठिकाणी होता. त्या रिसेप्शनचा कार्यक्रम सुरू असताना त्याचा मित्र राघव जितू बक्षी हा त्या ठिकाणी गेला आणि त्याने अ, चाकूने त्याच्या स्वतःच्याच मित्राला म्हणजेच नवरदेवाला चाकूने त्याच्या कमरेवर आणि पायावर अ, हल्ला केलेला आहे. आणि अ, याबाबत अ, त्याची दोन तीन दिवसांपूर्वी किंवा आधी जुन्या वादाच्या कारणावरून यांनी त्याच्यावर असा हल्ला केला. त्याचा दुसरा मित्र विधी संघर्षी पालक आहे, तो कार्यालयाच्या बाहेर मोटरसायकल घेऊन थांबला होता. त्याच्यावर हल्ला केल्या केल्या हा अ, आरोपी लगेच कार्यालयाच्या बाहेर पळाला. कार्यालयातील अ, नवरदेवाच्या नातेवाईकांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पळून गेला. आणि या प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्यामध्ये पाचशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ अ, एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीचा शोध बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी पुढे करत आहेत. प्रकरणामुळे चिडून जाऊन आरोपीच्या घरी जाऊन नवरदेवाच्या काही नातेवाईकांनी त्याच्या घरी जाऊन एका गाडीची तोडफोड केली, त्याच्या घराचं अ, अ, टी व्हीचं नुकसान केलं आणि त्याचबरोबर त्याच्या एका मोटरसायकलची जाळपोळ केलेली आहे. त्या प्रकरणी सुद्धा पाचशे सत्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस, अ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन इत्यादी अ, भान्यासच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास अ, बडनेरा पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.
सध्या आरोपींना अटक केली आहे का आणि नवरदेवाची प्रकृती?
आरोपींच्या मागावर आमच्या टीम्स आहेत, आरोपींना लवकरच अटक होईल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.